नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांची लॉटरी, महागाई भत्त्यात झाली 4% वाढ, मंत्रिमंडळाची मंजुरी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महागाई भत्त्यात 4% वाढ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने महागाई भत्त्यात 4% वाढ मंजूर केली आहे. यामुळे आता केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना 50% महागाई भत्ता मिळणार आहे. हा महागाई भत्ता 1 जानेवारी 2024 पासून लागू होणार आहे. केंद्र सरकारने या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आहे. हा महागाई भत्ता मार्च अखेर पगारासह जमा केला जाणार असून यात जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याची थकबाकीही जोडली जाणार आहे. सलग चौथ्यांदा महागाई भत्त्यात 4% वाढ झाल्याने सरकारच्या तिजोरीवर बोजा वाढणार आहे. महागाई भत्त्याची गणना. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांच्या पगाराचा एक भाग आहे. त्याची गणना मूळ वेतनाच्या टक्केवारीच्या आधारे केली जाते. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्यांचा त्याच्या पे बँडनुसार किमान मूळ वेतन 18,000 रुपये असेल तर त्याच्या पगारात 9,000 रुपयांची वाढ होईल. निवृत्ती वेतनधारकांनाही लाभ. ज्याप्रमाणे कर्मचाऱ्यांना म्हणजेच पगारदारांना महागाई भत्त्याचा लाभ मिळतो, त्याचप्रमाणे निवृत्ती वेतनधारकांना त्याच्या पेन्शनमध्ये महागाई सवलतीचा लाभ मिळणार आहे. मंत्रिमंडळाची मान्यता. केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या बैठकीत महागाई भत्त्यात वाढ करण्याच्या निर्णयाला मान्यता देण्यात आली. सध्या महागाई भत्त्याचा दर 46% होता. ऑक्टोबर 2023 मध्ये शेवटची वाढ करण्यात आली होती. त्यावेळी केंद्र सरकारने महागाई भत्त्यात 4% वाढ केली होती. आर्थिक परिस्थितीचा परिणाम. जेव्हा जेव्हा नवीन वेतन श्रेणी लागू केली जाते तेव्हा तेव्हा कर्मचाऱ्यांना मिळणारा डीए मूळ वेतनात जोडला जातो. नियमानुसार कर्मचाऱ्यांचा मिळणारा 100% डीए मूळ पगारात जोडला जावा असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. परंतु आर्थिक परिस्थिती अडचणीत येत असल्यामुळे ते शक्य होत नाही. मात्र 2016 साली हे करण्यात आले होते. त्यापूर्वी 2006 साली सहाव्या वेतन श्रेणीत डिसेंबरपर्यंत 187% भत्ता दिला जात होता. संपूर्ण डीए मूळ वेतनात विलीन करण्यात आला होता. त्यामुळे सहाव्या वेतन श्रेणीचा गुणांक 1.87% होता. धन्यवाद.